कर्जबाजारी आणि गरजू व्यक्तींना हेरून त्यांना 3 पट रक्कम देण्याचा आमिष दाखवून फसवणूक करणाऱ्या टोळीचा स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकानं पर्दाफाश केला. या पथकानं तिघांविरोधात गुन्हा दाखल केला असून त्यापैकी अशोक पाटील याला अटक केली आहे. कर्जबाजारी आणि आर्थिक अडचणीत असलेल्या लोकांना हेरून मोबाईलवर तिप्पट रक्कम देण्याचा आमिष दाखवून फसवणूक होत असल्याची माहिती स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे निरीक्षक रवींद्र कळमकर यांना मिळाली होती. त्यानुसार पोलिसांनी प्लॅन करून संशयितांचा पर्दाफाश करण्याचं नियोजन केलं. तळेगाव दाभाडे इथं राहणाऱ्या उमेश शेळके यांच्याशी या टोळीनं संपर्क साधला होता. त्यांना मेहरूम सरकावस आणि अशोक पाटीलनं नोटा बनवण्याचे व्हिडिओ पाठवून तिप्पट रकमेचं आमिष दाखवत 1 लाख रुपये घेऊन येण्यास सांगितलं. पैशाच्या हव्यासापोटी उमेश शेळके हे पत्नीसह 7 जानेवारी रोजी कागल तालुक्यातील बेलवळे परिसरात गेले. त्यांनी 1 लाख रुपये देऊन 500 रुपयांचे 6 बंडल स्वीकारले, पण त्यामध्ये कोरे कागद आढळून आले. दरम्यान स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकानं त्याचवेळी छापा टाकून 1,03,630 अशी रोख रक्कम आणि इतर वस्तूंसह 1,54,000चं साहित्य जप्त केलंय. ही कारवाई सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर वाघ, हवालदार संजय पडवळ, ओंकार परब, हिंदुराव केसरे, सुप्रिया कात्रट यांच्यासह कर्मचाऱ्यांनी केली.